शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्रात वातावरण तयार होत असलं तरी देखील ते फारसं प्रभावी नाही, कारण ते विरून जात आहे. परंतु बंगालच्या उपसागरातून ज्या सिस्टम तयार होत आहेत त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होतोय असं एकंदरीत दिसतंय. आता सध्या तरी उत्तर भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रात आज बऱ्यापैकी उघडीप होती, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून काही ठिकाणी पावसाळी वातावरण तयार झालं होतं. आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये आज विरळ स्वरूपामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, जळगावच्या काही भागामध्ये आणि धुळ्याच्या काही भागामध्ये, नाशिकच्या अति उत्तरेच्या भागामध्ये हलकंसं वातावरण तयार झालेलं होतं. बाकी महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण आज तयार झालेलं नाही. खास करून मुंबई आणि कोकण किनारपट्टीतसुद्धा आज पावसाची बऱ्यापैकी उघडीप बघायला मिळाली. आज केवळ 48 तासाचा अंदाज आपण बघणार आहोत. उद्या पावसास अनुकूल असे वातावरण कोकण किनारपट्टीत आहे. म्हणजे सातत्याने पाऊस नाही पडला तरी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी कोकणामध्ये होणार आहेत. मराठवाड्याच्या उत्तरेकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसाची बरीपैकी उघडीप उद्या बघायला मिळेल. साधारण 12 तारखेला वातावरणात पुन्हा बदल व्हायला लागेल. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. एकूणच पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढतंय आणि त्याचं मुख्य कारण मान्सूनच्या पूर्वशाखेकडून तयार होत असलेलं बाष्प हे भारतावर येत आहे आणि पर्यायाने भारतात पावसाळी वातावरण तयार होत आहे. 10 तारखेच्या तुलनेत 11 तारखेला थोडं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढू शकतं आणि त्याचं मुख्य कारण गुजरात ते केरळ असं एक कमी दाबाचं पश्चिम किनारपट्टीला क्षेत्र तयार होत आहे, तर मध्य भारतावरही स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाबामुळे 11 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात आणि कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. 11 तारखेच्या तुलनेत 12 तारखेला पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. कोकणात त्याचा जोर वाढेल. विदर्भ, खास करून पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. पूर्व भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये देखील पावसाचं क्षेत्र प्रभावी होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या तुलनेत बंगालच्या उपसागरामध्ये यावेळेस तरी पावसास पूरक वातावरण अधिक प्रमाणात बनताना दिसत आहे.
ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता उद्या वर्तवलेली आहे. यामध्ये विदर्भ मराठवाड्याचा समावेश आहे, तर कोकणातही पावसाचं प्रमाण उद्या वाढण्याची शक्यता आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो की 11 तारखेच्या तुलनेत 12 तारखेला पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि कोकण असं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधूनमधून पावसाच्या सरी स्थानिक स्वरूपातल्या वातावरणामुळे देखील महाराष्ट्रात पडणार आहेत. अनुकूल अशा प्रकारचं वातावरण काही विभागात तयार होणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सातत्याने राहणार आहे. आपण या मॉडेलनुसार जर बघितलं तर 12 तारखेपर्यंत संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्याच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता आहे. फार मोठा पाऊस या दरम्यान महाराष्ट्रात होणार नाही. म्हणजे येत्या 48 तासात केवळ कोकणात पावसाचा जोर आहे, पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे, इतरत्र विरळ सरींची शक्यता आहे. आता आपण जो अंदाज बघणार आहोत तो ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार पुढचा बघणार आहोत. आता हा 48 तासाच्या अंदाजात समाविष्ट नाही, परंतु साधारणपणे काय होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये याचं एक प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की साधारणपणे प्रत्येक दिवशी यापुढे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला खास करून अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातून एक कमी दाब विशाखापट्टणमच्या मार्गे महाराष्ट्रावर सरकणार आहे आणि हा कमी दाब एवढा प्रभावी असेल की तो महाराष्ट्रामध्ये जर या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे आला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण करेल. आणि आपण बघतो की हा कमी दाब महाराष्ट्रात असताना देखील अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी जो मान्सूनचा स्रोत आहे तो महाराष्ट्रावर आहे. म्हणजे अख्ख्या भारतामध्ये जर सर्वात जास्त पाऊस कुठे होणार आहे तर तो कोकण किनारपट्टी, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशचा दक्षिणेकडील भाग आणि संपूर्ण महाराष्ट्र. त्यामुळे एकूणच येत्या 25 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा एक संकेत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार भीती बाळगण्याची गरज नाही. जास्त पाऊस महाराष्ट्रात गरजेपेक्षा कसा होईल याचं हे एक प्रात्यक्षिक आहे. आता प्रत्यक्ष असंच होईल का तर ते आपण पुढे भविष्यामध्ये बघणार आहोत. पण आपला अंदाज आहे की साधारण 15 ते 25 हे 10 दिवस महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचे असणार आहेत. सर्वांची पावसाची आणि पाण्याची गरज भागेल एवढा पाऊस महाराष्ट्रात होणं अपेक्षित आहे. आपण 48 तासाचा अंदाज बघत असल्यामुळे नेमकी पावसाचं वातावरण कुठे वाढू शकतं या 2-3 दिवसामध्ये याचा अंदाज हा आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरींची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव या 2-3 दिवस कमी असेल. मात्र सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर बघतो अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली म्हणजे ज्याला आपण पूर्व विदर्भ म्हणतो या भागामध्ये पावसाचं प्रमाण या 3 दिवसात वाढण्याचा अंदाज आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आज बऱ्यापैकी उघडीप होती. विरळ स्वरूपात पाऊस ठिकठिकाणी झालेला आहे. जिथे स्थानिक वातावरण तयार झालं तिथे पाऊस पडलेला देखील आहे, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण आज आपल्याला बघायला मिळालं नाही. उद्या 11 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात हलक्या ते मध्यम सरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा होतील, परंतु त्यानंतर दक्षिण कोकणातही पावसाचा हलका प्रभाव राहणार आहे. परंतु सर्वदूर हा पाऊस असणार नाही, फार कालावधीसाठी असणार नाही, म्हणजे मान्सून सरीप्रमाणे तो बरसण्याची शक्यता आहे. मात्र 12 तारखेला 11 तारखेच्या तुलनेत पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. याचं कारण महाराष्ट्रामध्ये या दरम्यान 1000 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब असणार आहे आणि त्यामुळे बाष्पयुक्त ढग खेचले जातील आणि महाराष्ट्रात पाऊस पडण्यासाठी 12 तारखेला दुपारनंतर वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. साधारण आपण बघतो की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. 12 तारखेला विदर्भातही पावसाची शक्यता आहे. आपण एक धावता अंदाज घेताना आता 13 तारखेनंतर एक हलका कमी दाब किंवा एक हलकी चक्राकार स्थिती भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होऊन ती महाराष्ट्रावर सरकेल. म्हणजे असं सातत्याने 2-3 वेळेस होणार आहे. म्हणजे फार मोठा कमी दाब, डिप्रेशन, चक्रीवादळ असं काही येणार नाही. कारण आता माझे फोटो टाकून बरेच यूट्यूबर हवामान अंदाज सांगू लागले आहेत आणि माझाच अंदाज जसाची तसा कॉपी करून ते त्यांच्या चॅनलवर टाकतात. अतिशय भडकाऊ अशा प्रकारचे थंबनेल लावून फ्यूज मिळवण्याचा प्रयत्न करतात. ही शेतकऱ्यांची घोर फसवणूक आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी अतिशय नकारात्मक अशा प्रकारच्या प्रतिक्रिया मी देताना बघितलेल्या आहे. शेवटी एखाद्या विषयात काम करायचं की नाही महाराष्ट्रामध्ये, शेतकऱ्यांना मदत करणं हा गुन्हा आहे का?
त्यामुळे आपण जर शेतकरी असू तर अशा प्रकारच्या नकारात्मक कॉमेंट्स टाकू नका. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातील 1,61,000 शेतकरी आपल्याला जोडले गेलेले आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून हजारो शेतकरी आपल्याला जोडले गेलेले आहेत. शिवाय आपल्याला जे फोन दररोज येत असतात त्यांचं प्रमाण 100पेक्षा जास्त असतं. त्यांच्याशी आम्ही सातत्याने संवाद साधून आहोत. त्यामुळे आम्ही आमच्या पातळीवर शंका निरसन करत असतो. यूट्यूबर्सला विनंती आहे की तुम्ही जर माझ्या अंदाजाचा अपव्यय केला तर तुमचे चॅनल कोणत्याही क्षणी कम्युनिटी स्ट्राईक किंवा कॉपीराईट स्ट्राईक पाठवून बंद होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की जसेची तसे व्हिडिओ न कॉपी करता आपण आमच्या अंदाजाचा तुमच्या शब्दामध्ये, तुमच्या भाषेमध्ये अर्थ सांगू शकता, ते अतिशय उपयुक्त राहील आणि तुमचा चॅनलही टिकून राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.